Gracias. i yeah, yeah, yeah. भारत समाजवादी धर्मनिरपेक्षण राज्य विद्यूनता समूह नागरिक समूह मुझे प्रतिष्ठा संकल्प गुर निर्दान कर आमच्या <णल्णाग> संविधान सभेत बसून घरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करील या बसून घरेला या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईल मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही जास्तीत जास्त झाडे जास्त लावून या देशाला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर करण्यासाठी हरित व मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल जय हिंद

आपण त्यांचा सत्कार आयोजित केला आहे तर सुरुवातीला ते आपल्या स्वातंत्र्य सैनिक पोस्त आहेत त्यामध्ये राजू लक्ष्मीकांत देशमुख स्वातंत्र्य सैनिक आहेत

आजच्या रोजी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले आणि आजच्या दिवशी आजच्या दिवसापासून आपल्या राज्यघटनेनुसार आपल्या देशाची वाटचाल सुरू झाली आज जर आपण बघितलं तर सव्वीस जानेवारी हे राज्यघटनेनुसार आपल्या संविधानानुसार आपल्या हक्काची जाणीव तसेच जबाबदारीची हक्काची कर्तव्याची जाणीव सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या सर्व भारतीयांना करतो पहिल्या प्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवक आमचे उपनगराध्यक्ष सर्व नगरसेवक यांना या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व अर्धापूर्व नागरिकांना पहिल्या प्रथम शुभेच्छा देतो आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जसे आपले कर्तव्य आहेत त्या कर्तव्याचे स्वच्छ स्वच्छ सुंदर सुंदर भारत अर्धापुरुष करण्यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपल्या देशाचं स्वप्न आहे की स्वच्छ सुंदर आपण त्या निमित्तानं सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घ्यायला पाहिजे की आपण आपल्या घरी गरी वेळ वापरू नये व्यापारी दुकानदार आहेत मेडिकल स्टोर्स आहेत यांचा जो मेडिकल दवाखाने स्टोर्सचे जे त्याच्या का जे काही कचरा असेल ते कचरा आपण इतरत्र न टाकता कारण त्यांच्यामुळे बऱ्याचशा नागरिकांना त्यांचा त्रास होतो तर त्यामुळे आपल्या नांदेडहून एक गाडी येते त्यामध्ये आपण सर्वांनी टाकायला पाहिजे त्या उद्देशानं आपण सगळ्यांना जागरूक केलं पाहिजे दुसरी गोष्ट या ठिकाणी मी आमच्या नगरपंचायतीच्या मार्फत जे काही दिनदर्शिका काढली त्या दिनदर्शिकेमध्ये आपण ज्या पद्धतीनं माहिती दिली त्या आपल्या नागरिकांसाठी जी माहिती दिली त्याबद्दल मी या ठिकाणी नगरपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांची नगर नगर मुख्य अधिकाऱ्यांचे सर्व नगरसेवकांचे या ठिकाणी धन्यवाद देईन की दे त्या प्रशासनाने त्या दिनदर्शिकेमध्ये आपल्याला जे काय आवश्यक असेल कर भरणे असेल किंवा जी काय आपली जबाबदारी असेल कर्तव्य असतील याची सर्व माहिती हुतभूत आपल्या त्या दिनदर्शिकेमध्ये दिलेली ती दिनदर्शिका आम्ही प्रत्येक घरी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे जेणेकरून आपल्या नागरिकांना त्या ठिकाणी त्यांची जाणीव राहावी हा उद्देश त्या माणस आहे दुसऱ्यांमध्ये आलेले आहे त्यामध्ये आयुष्यमान कार्डामध्ये पत्ता आणि मोबाईल नंबर नाही त्यामुळे आम्हाला अडचण जाते त्यामुळं आपल्या जे काय आपण ज्यांनी काढलेले आयुष्यमान कार्ड आहे त्या सगळ्यांना त्यांना माहिती आहे की आपल्या घरचं आपलं आयुष्यमान कार्ड कार्ड काढलेलं आहे त्यामुळं मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करेन की आपण जे आयुष्यमान कार्ड आपल्या परिवाराचं असेल आपलं असेल तर आपण ते कारण घेऊन ना ते कारण आमच्या नगरपंचायत मध्ये उपलब्ध झालेलं आहे दुसरी गोष्ट या ठिकाणी घरकुला संदर्भात जे काही सगळ्यांची समस्या होती त्यामध्ये आपण तीन डीपीआर केले त्यामध्ये पहिल्या डीपीआर मध्ये एकूण घरकुल तीनशे सदुसष्ट होते त्यामध्ये दोनशे बेचाळीस घरकुलांचे काम पूर्ण झाले आणि त्यासाठी सातशे चौदा लाखांचा निधी या ठिकाणी मंजूर झाला होता तो पूर्णपणे प्राप्त झाला त्यामध्ये काही जणांचा तिसरा चौदा आणि पाचवा हप्ता राहिलेला आहे त्याच्याविषयी आम्ही सर्व त्याची पूर्तता करून ते शासनाला कळलेलं आहे काही ठिकाणी पाचव्या हप्त्याचे त्या ठिकाणी पैसे पडलेले आहेत सगळ्यांना त्या ठिकाणची चिंता होती ते सुद्धा काही दिवसानंतर पाचवा हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे त्यानंतर सेकंड आर केला होता त्यामध्ये एकूण तीनशे सदोतीस घरकुल मंजूर होते त्यामध्ये एकशे ब्याण्णव घरकुलाचे काम आतापर्यंत पूर्ण झालेले आहे त्यामध्ये सातशे एकाहत्तर लक्ष रुपयाचा निधी नगरपंचायतीला प्राप्त झाला होता त्यानुसार त्या ठिकाणचा हो त्या त्या तिसरा चौथा आणि पाचवा हप्ता त्याच्यामध्ये एकशे अडतीस जणांचे पाचवा हप्ता पण पूर्ण देण्यात आलेला आहे त्यामुळं जे काही राहिला असेल हप्ता त्याची सुद्धा पैसे या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर पडलेले आहेत पडणार आहेत त्याच्यामुळे ते सुद्धा आपण त्याची हे करून घ्यावी आणि तिसरा डीपीआर जे आपण करून दिला त्यामध्ये तीनशे सव्वीस घरकुलं या ठिकाणी आपण त्या ठिकाणी डीपीआर बनवून दिला ते डीपीआर सुद्धा मंजुरीसाठी प्रतीक्षेत आहे आणि तिसरी नवीन घोषणा या ठिकाणी मी करत आहे की चौथा डीपीआर सुद्धा आपण लगेच करणार आहोत त्यामुळे सोमवारपासून सगळ्यांनी चौथ्या डीपीआर साठी नवीन घरकुलासाठी ज्यांच्यात कुठं घरकुल असेल ज्यांच्या नावाने जागा आहे ज्यांच्या नावाने आधार कार्ड आहे सगळ्या परिवाराच्या नावाचे आधार कार्ड मोबाईलचे लिंक नवीन आज सोमवारपासून या ठिकाणी नगरपंचायत मध्ये करायचे इतर कुठेही ऑनलाईन न करता आम्हीच या ठिकाणी नगरपंचायत अंतर्गत सुविधा या ठिकाणी ऑनलाईन करून देण्याची करणार आहोत हे माझ्या शिवसाहेबांचं बोलणं झालेलं आहे आता शासनाने नवीन घरगुलांसाठी अजून निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाचा मानस त्या आहे त्यामुळे केंद्र शासन आणि राज्य शासन त्यासाठी भरीव निधी देत आहे त्यामुळे आपल्या परिसरातील आपल्या जवळचे ज्यांना घरकुलं मिळाले नाही त्यांच्या आशाची नोंद आपण त्यांना माहिती द्यावी आणि त्यांना घरकुलासाठी अर्ज करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पराभव करावा आता दुसरी गोष्ट आपण जर बघितलं तर आपलं वाढतं शहर आहे व्यापारी वर्ग भरपूर ग्रामीण भागातून आपल्या व्यापारासाठी आपल्या शहरामध्ये येत आहे त्यामुळे या ठिकाणी आपल्या बाजाराची समस्या होती सर्व बाजार आपण तळ्यामध्ये म्हणजे जे जुनं आपलं त्यांचं बाजाराचं ठिकाण होतं त्या ठिकाणी हलवण्यामध्ये सगळे नगरसेवक शिवसाहेब आणि पोलीस प्रशासन आणि आमचे सर्व कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्नशील म्हणजे हे आहोत पण एक आपण जर बघितलं की भविष्यामध्ये त्या ठिकाणी सुट्टी सुद्धा एक चांगली व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आज जो बाजार भरते काही व्यापाऱ्यांना त्रास होत आहे कारण शहरामध्ये विकास कामी चालू आहे त्या कामामुळे त्रास होत असल्यामुळं थोडा त्रास जरी झाला तरी आपल्या भविष्यामध्ये चांगलं होणार आहे त्या दृष्टिकोनातून हो बाजार सगळ्यांना विनंती केली की बाजार हा आपला जुन्या जागी तळ्यामध्येच त्या ठिकाणी भरवावा रस्त्यावर बजार भरू नये आणि त्यासाठी जसे आमचं काम आहे प्रशासनाचं काम आहे नगरपंचायतच काम आहे तसंच आपल्या सर्व नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यामुळे आपल्याला सहकार्य करावं व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी आपण मदत करावी एवढंच या सांगेल दुसरी गोष्ट शहरामध्ये नवीन कामांना सुरुवात होत आहे त्यामुळे मी विनंती करेल की जो आपली नाली आहे रस्ता आहे ते रस्ता नाली जेवढी आहे तेवढीच आपण सगळ्यांनी घेण्यासाठी आपण परावर्त करावं बऱ्याच जणांच्या नाल्यावर पायऱ्या आहे यासाठी त्यांना विनंती कराव्यात पायऱ्या काढून आपण मोठा रस्ता आपण जसं करता येईल त्या पद्धतीने करण्याचा आपल्या सगळ्यांनी जबाबदारीतून सगळ्या नागरिकांनी जर आपण मनावर घेतलं तर त्या पद्धतीने काम होऊ शकतं दुसरी गोष्ट या ठिकाणी नाल्या आपल्या शहरामध्ये जे काही व्यापारी आहेत ते व्यापारी फुटपाथवर किंवा त्यांचं जे दुकान आहे नाली ते नालीवर आणत आहेत त्या सगळ्यांना मी यापैकी विनंती करेन की आपण आपलं दुकान हे कोणत्याही नागरिकाला त्रास होणार नाही कुणालाही त्रास होणार नाही या पद्धतीनं आपलं आपल्या जागेमध्येच दुकान घ्यावं कुणीही त्याच्यामध्ये अतिक्रमण करू नये त्यामुळे सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती करेल की आपलं कॅरीबॅग असतील आपलं सामान असेल किंवा आपली जागा असेल की कुठे फुटपाथ समो न समोर आणता आपण आपल्या जागेत करू जेणेकरून कुणीही नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही दुसरी गोष्ट तीन अर्बन पी एस सी अर्धापूर शहरासाठी शासनाकडून आलेले त्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा त्या ठिकाणी गोळ्या औषध पण चांगल्या पद्धतीने मिळत आहे पण काही जर त्या पद्धतीची अडचण असेल तर आपण आम्हाला कळवावे त्याची सुद्धा पूर्तता आपण या याप्रसंगी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आहे दुसरी गोष्ट ग्रामीण रुग्णालयामध्ये खूप चांगल्या सुविधा निर्माण होत आहेत त्या ठिकाणी डॉक्टरच्या समस्या होत्या ते सायबरच्या काणी घालून ते सुद्धा थोड्याफार चांगल्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न आहे त्यामध्ये सोनोग्राफीचा एक विषय आहे सोनोग्राफी त्या ठिकाणी चालू झालेली आहे आपल्याला सोनोग्राफीसाठी नांदेडला जावं लागायचं किंवा आपल्याला त्या पद्धतीचा जो खर्च यायचा त्यामध्ये विनामूल्य त्या ठिकाणी कमी पैशामध्ये त्या ठिकाणी सोनोग्राफी होते त्यामुळे त्याचा सुद्धा लाभ आपण घ्यावा आणि त्यामध्ये सुद्धा काही आपल्याला सुविधा मिळत नसतील तर त्या पद्धतीचं सुद्धा आपण नगरपंचायतला कळ कळवावं दुसरी गोष्ट या ठिकाणी आपल्या शहरामध्ये जे काही विकास कामे होत आहेत त्याच्यामध्ये आपल्या शहराला सौंदर्याची भर पाडणार एक तलावाचं काम एक एक या ठिकाणी होत आहे आपण जर बघितलं तर हे आपलं आरगापूर शहर हे ऐतिहासिक दृष्ट्या खूप जुनं आहे शिलालेखामध्ये आपल्या शहराचा उल्लेख खूप जुनं आहे त्यामध्ये यादवकालीन आपला शहराचा उल्लेख हे आराध्यपूर आहे त्याच्यामध्ये या तलावाचा उल्लेख समुद्र अशा पद्धतीचा आहे ज्या वेळेस आपल्या भारत देशामध्ये दुष्काळ पडला होता त्या ठिकाणी ते तळ ऐतिहासिक काढून त्याच्यामध्ये त्या तळ्याचा उपयोग आपल्या गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी खूप मोठ्या पद्धतीचा झाला त्यामुळे मी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचे खूप धन्यवाद देईन की त्यांनी आधारपूर शहरासाठी सौंदर्याची भर पाडण्यासाठी या तळ्याचं डेव्हलप करण्यासाठी हे तळ क्षेत्रफळ सातशे एकाहत्तर हेक्टरचं तळ आहे त्याला डेव्हलप करण्यासाठी ह्या ऐतिहासिक तळ्याचं पुनर्जीवन करण्यासाठी अत्यंत सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी तलाव पाणी साठ्याचं त्या ठिकाणी नियोजन केलं बहुतांची नगरी संरक्षण भीती दिली त्याच्यानंतर तलावामध्ये जे दूषित पाणी येत होतं त्याच्यासाठी दोन्ही बाजूने वेगवेगळ्या नाल्या काढून ते पाणी बाहेर काढण्यात आलं त्याच्यानंतर त्या तळ्यामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाठवे होणार आहे आपल्या त्या ठिकाणी ट्रॅक होणार आहे जेणेकरून मुलं आपण सकाळी सकाळी त्या ठिकाणी फिरू शकतो त्या ठिकाणी व्यायाम करू शकतो एक स्वच्छ सुंदर खूप चांगल्या पद्धतीचं तळ या ठिकाणी निर्माण होत आहे त्यामध्ये जे ध्यान केंद्र आहे त्याच्यानंतर सुंदर बगीचा आहे लहान मुलांसाठी हे पण हे जरी या तळ साहेबांनी दिलं असलं तरी त्याची जपणूक करणं ते स्वच्छ ठेवणं सुंदर ठेवणं ही सगळ्याची आपली जिम्मेदारी आहे त्यामुळे ते तळ कामाचं पूर्णत्वाच येते पण स्वच्छ सुंदर चांगलं तळ राव ही जिम्मेदारी सगळ्या आपल्या सगळ्यांची आहे त्यामुळे मी या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांना विनंती करेन की त्या ठिकाणी जसं स्वच्छ सुंदर तळ साहेबांनी दिलं त्याची जपवणूक करून चांगलं ठेवणं हे सुद्धा आपली जिम्मेदारी आहे त्यामुळे जर म्हणजे त्या ठिकाणचं काम पूर्ण झालं नाही हे आजचा ध्वजारोह कार्यक्रम त्याच ठिकाणी होणार होता भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ोहणाचे जेवढे कार्यक्रम आहेत झेंड्याचे ते सर्व त्या तळ्याच्या बाजूला होणार आहे एवढं आपण या ठिकाणी काम करून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही तर्फे आमचं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत आमची जरी कुठं काही कामाची कमतरता होत असेल तरी आपण आम्हाला त्या ठिकाणी सूचना कराव्यात येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं जे काही शहरामध्ये आजूबाजूला अतिक्रमण होत आहे त्यासाठी सुद्धा मी सगळ्यांना विनंती करेन की आपण सगळ्यांनी त्यासाठी सहकार्य करावं जेणेकरून आपण नागरिकांना येणाऱ्या बाहेरच्या नागरिकांना त्रास होणार नाही याची जाणीव सगळ्यांनी देऊन त्या पद्धतीचं काम करावं खरं या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त मी शहरवासियांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो आपल्या शहरातील जे काही विकासकामे चालू त्या विकास कामामध्ये सुद्धा आपल्या पद्धतीनं आपण लक्ष देऊन चांगलं कसं काम होईल या पद्धतीनं आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं एवढंच या पद्धतीने विनंती करतो या प्रजासून